हिच्या प्रेमात पडून उपसरपंच Govind Barge ने जीव दिला. घरात सुंदर बायको, दोन मुलं, पण एक नटीसाठी आपला जीव गमावला. नटीचं नाव होतं पूजा. तिला पाहिजे होतं पैसा, घर, दागिने, बंगला. गोविंदला नाच बघण्याचा शौक. गेला होता कला केंद्रात. ओळख झाली, प्रेम झालं. शेवटी पूजाने फायदा उचलून घेतला. पैसा उकळण्याचे काम केले. गोविंदने पैसा, दीड लाखाचा मोबाईल, मोठमोठ्या मागण्या पूर्ण केल्या आणि मग पाहिजे होता बंगला. बंगला देण्याचा नकार ऐकताच गोविंदला बोलली, मी तुझ्यावर नाही तसले आरोप लावेल. शेवटी या आरोपाच्या भीतीने गोविंदने फोर व्हीलरमध्ये स्वतःचा जीव घेतला. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा.